हा कधी पण आहे ना वाटच बघायला लावतो, कधीच टायमिंग वर आला असं कधीच झालं नाही याचा. तर येऊ दे याला, बघते मी याच्याकडे. केव्हाच बसून ठेवलं इथं. एवढा वेळ लागतो तुला यायला?
हो मग आता थोडस काम होतं रस्त्यात थोडस.
नट्टापट्टा करीत बसला असशील मला माहिती ना.
नट्टा पट्टा म्हणजे तुम्ही करायचा आणि आम्ही नाही करायचा असं लिहिलंय कुठं? पोरींनीच फक्त नट्टा पट्टा करायचा आणि पोरांनी नाही करायचा.
बस करा आता, कोणी बघितलं म्हणजे मी केव्हाची येऊन बसते इथं. काय करतो तेवढा वेळ?
अरे आलतो थोडस, ती गाडी पंक्चर झाली, पंक्चर काढली ना आलो.
अवघड आहे बाबा तुझं,
हं?
लय अवघड आहे तुझं.
अरे प्रेमात एवढ्या तेवढ्या गोष्टी चालत राहतात ना, जरा समजून घेत जा.
मग प्रेम असलं ना तर मग लवकर यावं लागतं, मुलीला नाही वाट बघायला लावायची.
अरे आज लवकर नाही आली तू काय लवकर किती
दरवेळेस ओ हॅलो, दरवेळेस मीच लवकर येऊन बसते इथं.
आज नाही लवकर आली की दरवेळेस लवकर येते तू.
हा बस गपचूप, मला आला राग आता, नको बोलू माझ्यासोबत.
अरे मग असं बी का आता राग आला लगेच तुला? हं? लगेच तुला तर लगेच शिल्लक कारणावरून राग येतो. काय होतं 5 मिनिटं आधी आली म्हणून असं?
शिल्लक कारण म्हणजे शिल्लक कारण आहे का हे?
हं मग
घरातून कशी कशी निघते माझं मला माहिती. घरातले मला 10 प्रश्न विचारतात, कुठं चालले कुठं नाही, आणि त्याच्यात पण तो असं करतो.
चल ना एवढं तेवढं. अरे जाऊ दे आता, ये एवढी बार.
अगं बाया बाया
काय जाऊ दे,
हे बघ हे बघ, सॉरी.
बाया बाया, आता तर आतीच झालंय.
ओके.
जाऊ दे.
खुश ना? खुश का?
हा
काय आणि हे कोण आहे आयटम?
अहो, तुम्हाला
आयटम म्हणजे मित्र आहे माझा. आणि इकडे कस काय आल्या?
असला कस काय आले म्हणजे चालले होते रानात.
मग जायचं ना रानात.
आणि तुम्ही काय करता इथं?
काय करते म्हणजे ते नोट्स घ्यायला बोलवलं होतं त्याला मी, मला लागत होते
नोट्स घेऊन आलो मग जरा.
हा का, लय महत्वाचं लेक्चर होतं तुमचं म्हण.
ना. हा टाइम आहे अजून वहिनी लेक्चरला जायला.
हा मग घरात एवढी गडबड करायची काय गरज होती मी म्हणते.
मग मला फोन आला मैत्रिणीचा, तुम्ही ऐकूनच घेत नाही माझं. घरातून मी लवकर निघाले ना तर मला आता मैत्रिणीचा फोन आला की लेक्चर आहे ना अर्धा तास लेट आहे, म्हणून मग मी बसले. म्हटलं नोट्स तरी वाचून घेईन, काय काय नाही.
हा का, नोट वाचत होता का काय दुसरंच गप्पा मारत होता?
हा
अहो नोट्स सांगत होतो तिला, तुम्ही पण काही मोकारच काय बघा.
ए गप्प आहे तू, चल. तुला कोणी मध्येच बोलायला लावलंय? वाचा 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 मध्येच करायची.
वहिनी बस झालं, माझा मित्र एवढं बोलू नका त्याला तुम्ही.
हा हा बोलू नका ना, दिसतंय ती,
काय दिसतंय तुम्हाला?
दिसतंय ना काय चाललं होतं इथं. ती
हा बरं झालं ना, बघणार तुम्ही कोण?
बघणार कोण माझी वहिनी तुमची.
हा वहिनी तर मग घरी वहिनी दाखवायचं, इथं रस्त्यावर नाही का तमाशा करायचा.
हा पर मला स्वयंपाक करून देईना, मला मरणाचं बोलल्या नाही तेवढं.
हे बघा वहिनी, तुम्ही ना घरच्या पुरतं वहिनी राहा, बाहेर येऊन आहे ना माझ्या भानगडीत आहे ना पडायचं काही काम नाही तुम्हाला, समजलं का?
हा दिसतंय ना मला दिसतंय. अहो किती स्वप्न आहे तुमच्या भावाचे, तुमच्या बापाचे, आईचे. मा आमची पोरगी काय होणार म्हणजे नोकरीला लागणार, चांगला पगार आणणार, एवढी स्वप्न घेऊन बसले तर तुम्ही काय करताय?
काय होणार म्हणजे?
दिसतंय की ही.
काय करत नाही मी, आणि आई वडिलांचे स्वप्न आहे ते पूर्णच करणार आहे मी. तुम्ही नका मध्ये मध्ये पडू.
हा दिसतंय आम्हाला, दिसतंय, नका सांगू.
एवढं माझ्या मागं परत एवढं घरामध्ये लक्ष द्या ना तुम्ही.
हा ना, मी तुमच्या मार्गावर नव्हते आले, माझी मपली चालली होती मी.
मग जा ना, मग कशा डोकं लावते माझ्यासमोर?
हा डोकं लावताय, ही दिसतंय कुठून चित्र आलेलं कार्टून.
हो मित्र आहे मी तिचा. तिचा नाव नोट्स घेऊन आलेलो, एक तर पेपर आहे तिचे म्हणून ते.
हा हिरवं पिवळं झालेलं कार्टून
वहिनी जास्त बोलू नका त्याला.
दिसतंय आम्हाला ही काय चाललंय ती.
काय चाललंय दवा?
आणि आता शेवटची आणि पहिली आणि शेवटची चूक ही, परत जर मला दिसले या पोराबरोबर तर बघा मग मी घरच्यांना सगळ्यांना सांगल.
हे बघा वहिनी, तुम्ही तुमच्या कामाकडे लक्ष द्या, माझ्या भानगडीत त्यांना बघू नका तुम्ही काय करते आणि काय नाही, समजलं का?
मला सांगावं लागन, नाही तर म्हणते तुला कळून बी तू सांगितलं नाही परत.
काय सांगावं लागणार तुम्हाला?
काय सांगावं लागन मी, ही काय चाललंय ती सांगावं लागन ना मला.
हे बघा तुम्हाला मी शेवटचं सांगते, माझ्या जर चाड्या तुम्ही घरी केल्या ना, माझी इतकी वाईट कोण नाही वहिनी.
हा दिसतंय तुमच्या इतकं वाईट कोणीच नाही, तीच मी म्हणते. अभ्यास करावा जरा अभ्यास.
माझं मला नका शिकू काय करायचं काय नाही, जा कामाकडे लक्ष द्या, निघा, डोकं नका लावू माझ्यासोबत.
हा
आणि जर का घरी काही सांगितलं ना मग सांगते तुम्हाला मी.
हा काय मारून टाकतान का काय मला लागले सांगायला? पुढच्या वेळेस बघन, पुढच्या वेळेस. आज जाऊ दे, शेवट आहे. अरे जा रे,
जाऊ ना तू, मी नोट्स द्यायला आलोय तुला. जा.
जाऊ ना आम्ही आमचं.
मरू दे तिकडे.
ही असली चार आहे माझ्या मागच लागती.
कशी राहते रे तू ह्यांच्यासोबत?
चल जाऊ दे, परत कोणी आहे बघतील, चल जाऊ आपण.
अरे किती वेळ झालाय तू ती निशिती,
हो बारीक खडे आहेत त्याच्यात.
तुझे डोळे गेले काय?
चष्मा लागलाय, तुम्ही नेताय का मला दवाखान्यात?
हा बरं मी काय म्हणतो ऐक ना, कुठे गेले दोघं नवरा बायको?
नाही तर नुसतं असते नाही तच कुठं तरी. कुठं जाणार आहे?
काय काम काम काय चाललंय पण सध्या?
काय रानात असन काय, आणि घरातलं ती करत असन, ते गेला असन रानात बघायला काय.
आणि ती हे पोरगी
पोरगी आता माहित नाही का, शिक्षण चालू आहे, गेले असन नोट्स बिट्स घ्यायला मैत्रिणीकडं. आणि तिच्या फीचं काय झालं
त्याने भरला फी?
काय माहित आता. मला ती म्हणत होती फी भरायची माझी, भरली का नाही, तर मी म्हणते
त्याला सांगितलं तर मी आजल फी भरायची, त्याला ते अक्कल बिक्कल आहे की नाही थोडीफार?
हे आला विचारा त्याला.
अरे तुला म्हणलं होतं ती दिदीची फी भरून टाक, तू डोक्यात पाणी झालं का?
काय नाना?
तू 8 दिवस झाले ती पोरगी फी मागती,
हा उद्या भरतो मी, जरा अडचण आली, उद्या भरून टाकतो.
काय अडचण आली? पगार नाही आला का?
चालू असतं नाना कमी जास्त थोडं, उद्या भरून, उद्या पैसे येणार आहे, उद्या पैसे येणार, उद्या भरून टाकतो मी बस.
काय कमी जास्त धड तू शेतीचं बघत नाही.
मी काय म्हणते, हे ना लय आज शिक्षणाचा खर्च चाललाय बर का.
होय ऐकता ऐकतच काय?
तिला एखादं स्थळ बघा आणि उरकून टाका.
काय तुम्ही नाना लाडून ठेवली तिला नुसती.
अरे मी काय लावून ठेवली, उलट मी म्हणतोय बघा म्हणून पाटक्यास.
हा अभ्यास करताना तर मला एकदा दिसत नाही, तो नुसतेच फीस भरतोय मी.
आणि कोण म्हणलं होतं या वर्षी शाळेत घाल म्हणून? तो थोबाड आणलं पाहिजे, चाल खोकळा आणून टाकलं.
हा हेच म्हणली होती.
आता मला शेवटचं वर्ष एवढं होऊ द्या,
मी म्हणलं होतं या वर्षी उरकून टाकू, झक नाही मारली ही मला म्हणली राहू द्या राहू द्या राहू द्या एवढं वर्ष, आणि आता मलाच म्हण
मला काय माहिती एवढा खर्च होईल म्हणून. मला वाटलं शिकती होईन एवढं पूर्ण एकदा झालं तिचं, म्हणजे ती तिच्या पायावर उभा राहील.
आता शिकून काय फायदा काय पण?
मग खर्च झाले आणि काय फरक पडणार आहे?
नाही नाही, शिकून फायदा काय? आता मी इंजिनियर आहे, शेतीच करतोय ना, काय करतोय दुसरं?
अरे पण तू काय नोकरी करतोय थोडीफार.
त्या आली ती.
काय 10,000 काय कुसळ होतंय?
काय चाललंय?
आल्या मॅडम.
कुठे गेली होती ग?
कुठं कॉलेजला गेले होते?
आणि तू कॉलेजला गे जाते, तुझ्याकडे वही पुस्तक पेन बॅग काय असतं का नाही?
नोट्स जमा करायच्या होत्या, जमा करून आले.
काय असतं ते नोट्स मध्ये?
तुझं तुला माहिती बाई.
असतंय ते.
असतं ते नोट जमा करतात.
नोट्स म्हणजे ते लिहिलेलं काय प्रश्न उत्तर ते काय.
हा, आम्ही जमा करतो म्हणजे मित्राला दिल्या मी बाबा.
आणि तू फी दिली नाही का अजून? तू फी नाही दिली का तू येणे अजून?
नाही दिली.
काय रे तू तर म्हणलं दिली.
आणि तू बाद झालं नाटक आता बंद करतो हा विषय.
मी
काय नाटक
नाही लग्न करून टाकतो आता, बास बास लय झालं आता, बास झालं.
का म्हणलं ते
एवढं वर्ष नको, पुढलं नको, कोणचंच नको आता. ती फी गेली खाट्यात आणि तू गेली खाट्यात आणि शाळा गेली खाट्यात, सगळंच गेलं खाट्यात.
काय
ते बंद करून नाही काय बोलणं नाही, फिरलं नाही, काय नाही, लग्न
हे? असं काय बोलणं झालं पप्पांचं?
अगं बाई काय करावं, त्याच्याकडे पैसे नाही, यांच्याकडे पैसे नाही.
करून टाक.
हा कवरक तुझी फी भराव बरं.
ते फी
कवर भर
मला वाटत
काय सोपी का?
आता 2च वर्ष आहे.
30 आणि 40 हजार रुपये भरायचे. जर तू शाळेत तुझ्या हातामध्ये मी आज पुस्तक भेटलं, मोबाईल सोडून रात्रंदिवस त्या मोबाईल मध्ये थोबड घातलंय तो, ती थोबड तो बाहेर निघत
2 वर्ष अजून.
मोबाईल मध्ये पण अभ्यास राहतो ना आता, ऑनलाईन राहतं काही.
नाही. रात्री 12 वाजता तू घुरघुर घुरघुर आवाज येतो. 12 वाजता काय, 12 वाजता शाळा शिकते काय तू रात्री?
ए बाई तुझ्यामुळे ना तुझा भावन बाप मला लय बोलतेत. बाद झालं ते शिक्षण करा.
आणि हिला कशाला बोलता तुम्ही?
एखादं पोरग बघा ना,
तू मोबाईल, तू हिचा मोबाईल घेऊन टाकते, बंद करून टाकीचा मोबाईल,
मोबाईल दे इकडे,
जाय.
त्याशी शाळा नाही शिकायची.
मोबाईल दे इकडे.
एखादं बघा बाई चांगलंच तर जाऊ द्या करून टाका.
मी तिला घेतला नाही खुशीला, हिला घेऊन दिला, म्हणलं जाऊ दे कॉलेजला जाते, मोबाईल घेऊन देऊ चांगला.
मला सारखं बोलणं बळते.
तिला घेतला,
तिला गरज आहे खास, कोणची मोटर बंद पडली, कोणची मोटर चालू झाली, तिला गरज आहे.
हा
तुला काय गरज आहे रे मोबाईलची?
मला का गरज नाही,
ती किती भांड भांड भांडली मला.
काय गरज तुला मोबाईलची?
मला कॉलेजला जावं लागतं, मैत्रिणीचे फोन येतात, सरांचे येतात.
ए बाई बस झाले ते कॉलेज बिलेज,
बटनाचं घेऊन देऊन आणा तिला एखादा,
हेच आहे ना सिस्टीम बंद कर. आणि आता मी 2-4 दिवसात स्थळ बघतो, आद्या उरकून टाकू जाऊन, एकदाच पैसे जाते, 10-5 लाख रुपये पण शिरणार आहे अजिबात.
जाऊ द्या बघा.
मी तुम्हाला सांगून ठेवते, मी आताच लग्न करणार नाही.
नाही तर काय.
हा विषय डबल डबल काढायचा नाही माझ्या समोर.
लग्न कर तशीच राहणार आहे का मग?
माझ्या इतकी वाईट कोण नाही.
नाही नाही
मी कुठं म्हणते तसंच करेल ना मग, थांबा ना, काय काय चालली तुमची?
तिथं अजून
नाही नाही तिचा नवरा शिकवण बाई, ते नाही होय ना आता तुझ्या वडिलांना काम होत नाही.
अरे शिकायचं सोड, शिकायचं आहे म्हणून तिकडे लोक नावं ठेवायला लागलेत,
मग मी म्हणते ना, तिचा नवरा शिकवण, तिला शिकवायचं असेल तर.
कोण नाव ठेवतंय?
शेगाव नाव ठेवतोय.
का बरं नाव ठेवत?
एवढी मोठी पोरगी लग्न का करतो, लग्न का?
तुमच्या घरचं बघा ना म्हणा त्यांना, आमच्या घरात काय बघताय?
ए
त्यांचे झालेत पोरीला पोरं झालेत, तो दुनियाच्या आखरीत चाललंय, 6 वर्ष झालेत.
हा मग त्यांची पोरी
तू ना असं बोलू नको.
12वीत लग्न कर, 12वीत नाही करायची, त्या नंतर कर, या व्हायला बी व्हायला नाही, मला नाही करायची, शिक्षणच कंप्लीट कर.
आता फक्त 2 वर्ष राहिलेत ना,
आता कोणची झालं तू आता?
आता म्हणले शेवटचं वर्ष होत.
आता
मग शेवटचं मग जॉब करायला नको.
नाही बाई जॉबच्या बिबच्या राहू दे
तर काय
त्या जॉबला लाव काढी तिकडे, तुला बी लाव काढणार, मार खाशील
माझं.
चक्करली काय ती चक्करली,
तू, घेणार नाही. लग्न करून टाकायचे, बाकी नाही माहिती काही.
परिणाम झालाय डॉक्टर, तिच्या आईची सावली पडली तिच्यावर.
तू जास्त बोलू नको का दादा.
याचं थोबड हाणायला पाहिजे.
गब्बस मोठा भाऊ कान फळ दिले सटकुल चांगली
मी बरं खाऊन घेईन, मोठा आहे म्हणून केव्हाच ऐकून घेते तुझं. यांनीच काढायला लावलेत मला माहिती ना. यालाच नकोशी झाले मी घरामध्ये. याला फक्त, याला कोणीच नकोय घरामध्ये, याची बायको हा पाहिजे फक्त.
नकोची
उद्या आई वडिलांना हाकलून देशील तू.
कवर
तू काय लय गुणाचा आहे का? मला जास्त बोलायला लावू नको बरं का,
कवर पोसायचं तुला, मग
येतंय
सांगते तुला मी, सांगितलं तरी
कवर पोसायचं तुला.
येतंय.
म्हणशील परत.
ए पोरांनो भांडण करू नका.
लय जीभ चर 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 चालायली याची.
तू काय रे मध्ये मध्ये उगाचच कायला तिच्या नादी लागतेस, नादीच लागत राहतो तिच्या नुसता.
तर गप घे. खुशी कुठे आहे? खुशी ए खुशे कुठे गेली?
बघ तुझी बायको आहे का जागेवर?
काय करायचं आता ती काय काय तिचं काय ते लाडू नका ठेवू, लग्न करून टाकू तुम्ही मग ऐकाय वाटायचं.
पण मी काय आता मी जाऊ का स्थळ बघायला लोकांमध्ये, पाहुण्या रावळ्यामध्ये? जाऊ ना तुम्ही बघा ना एखादं स्थळ.
अरे स्थळ उद्या सकाळची पारी, पण पोरगी तयार पाहिजे ना.
मग आणा, करू आपण तिला. ती बरी आपल्या पुढे आहे का ती? आई बाप आहे आपण तिचे.
ते निम्मी ना याच्यामुळे लाडवली बर का.
ए तू जा बरं, तुझ्या बायकोला ताब्यात ठेव.
हे पण डोक्याला मेहंदी करते आणि ते पण डोक्याला मेहंदी करते आणि अंडे लावते डोक्याला.
त्याची बायको बिचार तिला का नाव ठेवते, रात्रंदिवस काम करते माहिती.
नाही तर काय, माझ्या बायकोला साधं कधी पावडर नाही आणि यांना आहे मेहंदी आणि लिपस्टिक आणि कानातले.
हे दुनियाच्या आखरीत पोरग आहे बाई माझं.
ते बघा तुमचं तुम्ही त्या पोरीचं काय करायचंय, लग्न लावायचंय का तिकडे हिरीत ढकलायची. मी चाललो माझं माझं, मला लागली भूक. ए खुशे, अगं घराच्या बाहेर पण येत जा कधी कधी.
कुठून फायदा केलं तुम्हाला हेच कळणार त्याच्या आईला कोणच्या मोर्थाव झालेत.
काय कायच खरं. ती एक परिचय आणि हे एक दुसऱ्या परिचय.
त्या टायमाला म्हणत होतो तुला नको म्हणून दुसरं, तू म्हणले नाही दुसरं बी होऊन द्या, मागून तर म्हणली तिसरं बी होऊन द्या.
अहो काय तुमच्या जिभेला हाडबीड आहे का?
काय जी आता काय तमाशा करून बसलाय.
तुमची आई नाही का? एक झाले एकाला दुसरा असू दे, दुसऱ्याला तिसरा असू दे. मग माझं
अरे पोरग होतं, ती पोरगी नसली तर बरं झालं असतं ना. आज टेन्शन होतं काही, लग्न नको काय नको, निवांत होते ना सगळे.
एकाला दोन हात कुणाला पाहिजे होते?
का कोण झाली पोरगी आणि काय दोन हात झाले, उलट वावर इकून लग्न करावं लागेल, झक मारून मुंबई बघावं लागेल.
का माझ्या ह्याच्यात आहे का काय? बरं लेकरच नव्हते ना पैदा करायचे, कसं एक नको दोन नको.
पहिल्यापासून लोक जी म्हणतात ना बायाचे डोकं चुली पशीच पाहिजे, तेवढंच ऐकायला पाहिजे माणसाने.
जा आता नका लय तुम्ही फुशारके हाणू, जा स्थळाचं बघा आता, झालं गेलं त्याच्यावर त्या आलं ये.
बस चला, म्हातारा म्हातारीचा तमाशा आहे. चला घरात, आता लोकांना नाव ठेवायला लागले.
ए तू जा ना, तुला जेवायचं तर आम्ही आमचं बोल.
आम्ही आमच्या दारात बोलत होतो का काय जगात चाललो काय एवढा तू लागला सांगायला.
आमचे भांडण नाही कधी, तुमचा आवाज अख्ख्या गावात जातोय. चला घरात, जेवायला बोलवलंय, चला.
आणि जा.
पानं वाढलीत, गिळायला घ्या.
हा येतो जा.
बस झाले जाऊ बस.
आलो गावातून मी.
आता पानं वाढले म्हणतात तुम्ही चालले,
तर केली नाही कधी.
नाही नाही येतो थोडं काम आहे मला गावात जरशी.
त्याच्यासाठीच चालले हे. दोन घास खाऊन जा आता.
गिळून जा तुम्ही, गिळा तुम्हीच.
आहे का काय बाई, एक नाही धाडाचं घरावर बाराभर चिंध्या ना तसं म्हणतात. कुणा कुणाला डोकं लावा, नवरा तसा लेक तसा, ही लेक तशी. बरं तरी ती सुनणारा चांगली भेटली म्हणून बरं नाही तर काय झालं असतं माझं देवा. म्हणून ते मी कशाला सगळ्यासाठी झटू, मी चालले घरात.
नांगरलं झालंय बरं का ते व्यवस्थित, फक्त पेरायचंय आता.
फिरून घेतलं काय नांगऱ्या पाय वासाळे पारून देऊ.
काय आता किती काय आता पाऊस यायलाच बसलाय काही दिवसात.
पांडा भाऊ कुठे काम करा आपला
पांडा कुठं आहे तिथं? अय पांडा, काय करतो रे?
इकडे.
जेवला का तू?
काय जेवलं मालक, काय राव ही पावसा पाण्याचं लवकर राहणं नीट करून घ्यायची. जागीरदारावानी फिरताय आता काय मलाच काय कळा नाही.
हा ना राव.
बरोबर वाटतं की
बरं ते गुरांना खायला टाकलं ना?
सगळं केलंय पण ही राहणं नीट केली पाहिजेत.
आणि
ही आता पावसाचा दिवस आलं,
तुला बिल भरायला सांगितलं होतं घराचं, भरलं का नाही तुझं?
सगळे काम झाली, काय टेन्शन नाही.
बर,
ह्याच्यात काय पेरायचं?
बघू आता बाजरी पेरू, ज्वारी काहीतरी पेरू.
बाजरी पेरायचं चाललंय आमचं, पण बघू. तू काय पेरलंय सध्या?
आणि हे तिकडचं काढलं सगळं?
सगळं काढलंय.
हे माकड कोण आहे रे?
अहो शेठ, हे ना मला कायम दिसतोय इथं, याचं काय कळा ना. ही चौकशी मला थोडा डाऊट येतो याच्यावर.
मलाही सारखं दिसतं. विचारायचं होतं त्याला.
हा बघितलं पाहिजे.
अय पोपट, पोपट इकडे. हा तोच तोच, ये इकडे.
या या इकडे या.
टिंगल करू त्याची थांब. गावात तर कधी बघितलं नाही याला.
अहो ते पहिल्यांदाच बघतोय मी.
हे बोल ना भाऊ.
हायला वेगळंच दिसतंय. काय नाव काय तुझं?
माझं अनिकेत.
हा अनिकेत.
कुठला आहे? इथलाच म्हणायचं गावातलं.
इथं गावात तर काय पहिल्यांदाच दिसलंय, गावातले सगळे माहिती.
आपण हा याच्या आधी कधी दिसला नाही.
हा आमचे नाना सरपंच होते गावचे, आम्हाला गावचे माणसं माहित नसेल असं होईल होय.
ते ते नाही का तिथे राहतात ते काय नाव त्यांचं बघा ते रामू काका.
रामू काका त्यांचं काय?
हा हा, त्यांची इथं आलोय.
त्यांचं कोण तू? काय गडी म्हणून का याच्यासारखं?
अरे भाऊ कॉलेजला आहे मी, त्यांची इथं राहतो, पाहुणे आहेत ते आमचे ना.
रामू काकाने कॉलेज का चालू केलं?
रामू काका नाही चालू केलं, मी कॉलेजला आहे, रामू काकांची इथं राहिलाय.
बर बर.
हा त्यांच्या
मी इथं कायला कुटमळतो माझ्या रानात? काय काम आहे इथे?
चाललो होतो इकडं असं जरा गावामध्ये.
काल बी पाहिला शेठ मी त्याला, परवा बी पाहिलाय.
हा कशाला रानात येते? इथं साप बीप असते बरं का, घुसते तुझ्या बोटामध्ये.
नाही तसं चांगलं आहे भाऊ. चाललो होतो जराशी.
हा
असल्या फाटक्या पॅन्टी कुठे घालतो रे तू?
हा भाऊ कॉलेजची स्टाईल आहे
अरे हे सगळंच फाटलंय बघ ना. काय तू खरंच भिकारी आहे का रे?
भाऊ, कॉलेजची स्टाईल आहे ती.
काय वागत
स्टाईल फिर बरं जरा. आयला खिशाला बी फाटलंय, नशीब बॉचाला नाही फाटलेलं. हा बरं जा त्या रामूच्या रानात फिरत जा, जा.
बरं मी जाऊ का आता?
इथं नको येत जा, साप असते तिथं, घुसतील तुझ्या बोटात. जा. काय यार रामू काकाला काम नाही, कोण कोण आणून ठेवते.
मला आहे ना, मला काय वाटतंय हे लय त मम करतोय.
काय करायचंय तुला? तू तुझं काम कर चल.
बघा मग तुमच्या पद्धतीने, माझं काय म्हणणं नाही, पण मला
हा आणि ते संध्याकाळी भेट, एक काम आहे ते सांगतो तुला.
हा ठीक आहे.
हा
विषय आपला एक तेवढा.
मग ते बघा लवकर रानं नीट करून घ्या.
हा.
हा येतो गावात, काय नाही बसलोय, घरीच यायचंय, गावातच यायचंय. हा येतो येतो.
हो काय झालं? तुम्हाला सांगितलं ना आता बाद झालं तिचं शिक्षण बिक्षण, बघा ना एखादं स्थळ.
अरे काय नाही ते, अरे झालं ना, पण आता झालं बोलणं चाल झालं, येऊ राहिले पाहुणे येणार आहेत, झालंय बोलणं. पोरग आहे ना, पोरग नोकरीला आहे, थोडाफार आहे पोटापुरता पगार, बा झालं.
हं.
शेतीवाडी करून टाकू लग्न, आणि कुठं डोक्याला हिनशिन करीत बसता कामान धामाच.
काय तर रोज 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 तेच तेच उठून उगा किरकिर घरामध्ये करण्यापेक्षा.
नाही रोज रोज ती काय म्हणजे त्या पोराच्या डोक्याला शिन, ती सुनाच्या डोक्याला शिन, आणि आपलं आपण एकदा तिचं लग्न झालं म्हणजे झाले मोकळे, आणि कवर डोक्याला ताण करीत बसायचं गेलं.
हा ना, आता तुम्हाला काम होत नाही, त्याच्या मागं लागलं फी भर हे भर, ते तिकडून तनतन करणार, ही इकडून मला शिकायचं म्हणून तनतन करणार.
नाही नाही
मरू द्या, तिचं लग्न करून टाका. तिच्या सासरी शिकवते नाही तर नाही शिकवणार, आपल्याकडून होत नाही आता, बाद झालं.
नाही नाही लग्न नाही नाही बोललेत पाहुणे, बोललेत नाही, बोलणं झालं मग येतो म्हणले उद्याच्याला.
कधी येणार आहेत?
करून टाकायचं लग्न, बस लय झालं आता, लय दिवस झाले तिची नाटकं, आता शिक्षण नको, काहीच नको, काहीच नको, गाठ नको, भेट नको.
बस झालं.
काय हो? काय झालं?
काय नाही बसलोत.
काय नाही मग.
मी म्हणलं काय लयच निवांत बसला.
नाही काय नाही, लग्नाचा विचार चालू होता तिथे ताईच्या.
काय नाही आपलं ताईच्या लग्नाचं तुझ्या नंदच्या.
हा हो, तीच मी बी बोलणार होते, पण आता ताईंचं शिक्षण झालंय
हम्म.
नाही ना, मग आता उद्याच्याला बघू नियोजन, पाहुणे एक जण संग झालंय बोलणं, येतो म्हणले उद्याच्याला.
पूर्ण. हा हा. मग आपण आवरावरी करून तवर.
हा नाही आवरावरी होईन आता काय, पण ते आता त्यांना संध्याकाळी फोन करतो म्हणले,
करू की आवरून, तिला येऊ दे मग आपण.
हा का?
मग संध्याकाळी फोन आला त्यांचा तर करून टाकू, काय विषय.
हा हा. अहो मी तीच म्हणणार होते, ताई साहेबांचं आता वय झालंय लग्नाचं बी, हा, आणि शिक्षण पूर्ण झालंय.
हम्म.
हा मग काय ते.
मी काय म्हणते, चांगला एखादा स्थळ बघावून टाका उरकून.
बघितलं का पोरगी किती हुशार आहे.
तसं काय होतंय, अहो काय होईल माहिती का, आपण 10 जण बघतो आणि जर एखादं त्याच्यात स्थळ चांगलं असेल तर निघून जाईल, आणि दुसऱ्याच्या कुणाच्या बी हातात पडण्यापेक्षा आपलं कुणी असलं जवळचं पावळचं तर बघून टाकायचं नाही.
मी म्हणले ना सून चांगलीच आहे आपली. हम्म.
नाही त्याच्याकरता सकाळी बोलणं झालंय, ते म्हणले
नाही येणार आहे.
हा
आता उद्याच्याला येतो म्हणून. उद्या जर ते आले ना
हम्म.
हा
तर उद्याच्या उद्या फायनल करून टाकू. काय नाही, पोटापुरता पगार आहे, शेतीवाडी त्या पोराला.
हा, आपल्या ओळखीतलंय ना,
बस झालं.
बरं आहे का पाहुण्यातलं आणि ओळखीतलं
हा मग काय
मग बरं आहे
म्हणजे
चांगलं झालं.
ना. मग
काय कोण आहे पण, कुठलं आहे पोरग काय?
आहे यांच्या ओळखीत.
देवळगावचं आहे.
हा का?
हा चांगलं आहे, सहकारी बँकेमध्ये कामाला आहे, अजून काय पाहिजे?
मला काय वाटतं पण आपलं ताईंचं लवकर आवरलं म्हणजे
हा हा.
म्हणजे तुला नेमकी म्हणायचंय काय ते,
संसाराला लागायला मोकळं.
तुला हे करायला लागले.
तुला त्रास व्हायला लागला का तिचा?
मला कशाला त्रास होईल ताईंचा,
मग आता बघतोय ना आम्ही का लगेच सुरू.
नाही नाही तसं काही नाही नाना, पण वाटतं ना तिला पण की लवकरात लवकर
तसं नाही हो,
अरे मग काय ती काय आता पोर खेळ काय लगेच बावली न्यायची आणि लग्न करून आणायचं.
मार्ग.
असं नाही म्हणत. आता वर्षभर जरी जमून ठेवलं तरी लय उशीर होतो मग आपलं.
हा.
वर्षभर काय आलं, एकदा जमल्यावर लगेच करू ना, पण तू एवढी का उतावळी झाली फारच?
पैसा पाणी पण पाहिजे ना, जमलं पाहिजे ना आपलं तेवढा.
हा, म्हणून तर मग नानांना काय म्हणलं मी,
तस.
पैसा पाणी आहे तिच्या लग्नापुरता.
आपल्या ओळखीतलं पाहिजे. अहो मला काय म्हणायचंय, आपली पोरगी तरुण आहे, हा ती खरं आहे का नाही?
हा
मग आता 4 पोरं आपल्या घराभोवती फिरल्या मला बरं वाटेल का?
म्हणजे तुला म्हणायचं तरी काय?
म्हणजे तुला काय म्हणायचं काय नेमकी, कोण फिरलंय आपल्या घराभोवतरी?
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट. घराबाहेर भोवती फिरतं म्हणजे तू काय? ना ना आता मी रानातून आलो ना तर पांडा सांगत होता एक पोरग सारखं फिरतंय म्हणे आपल्या रानात तिकडं घराभोवती सारखं.
हा
ते बघितलंय ते पोरग आता दाढी बिडी वाढलेलं, केस वाढलेलं पोरग होतं.
बघितलं तर नाही भाऊ, इकडे काय दिसलं नाही भाऊ असं काही मला तर.
तर रामू काकाची इथं काहीतरी आलंय म्हणे बस शिकायला.
अहो पण
हे का आला पांडा, ह्यालाच विचारा.
नाही, पाहिलंय मी त्याला.
नाही, आपली पोरगी तशी नाही. मी म्हणायचंय, मला म्हणायचंय काय, फक्त आपलं उरकून टाका असं मला म्हणायचंय.
हा
ना
नाही
मग ते पोरग कोणाशी आलत?
ना 3 दिवस झाले फिरतय ती, मी ह्यांना बोलून घेतलं
पण ती इकडे काय आलं फिरत आहे? कोणाच्या आपल्या घरी आलत का?
तेच कळलं नाही. मी म्हणतो मला रामू काकाच्या इथं आलोय फिरतोय म्हणला असंच मी नाही का
हा
आणि ती ना तर मग करीत होत, मला काहीतरी डाऊट वाटत.
संध्याकाळी.
अरे मग दोन तीन टोले टाकून विचारायचं ना नेमकी काय आहे?
हे मालक चेष्टा करते.
मी म्हणलं असेल गावातलं आला असेल बा रामू काका.
असं कसं सारखं फिरायला लागलं विचारायचं ना.
गावातल्या माणसाला ओळखीत नाही रे.
आजकाल कसं चाललंय, चोराचा पट्ट्या चालल्यात, एखादा तसा असला म्हणजे काय करायचं?
अहो हे चेष्टा करीत होते त्याच्या.
ते परत दिसतं ना मला फोन कर लगेच.
हे चेष्टा करत होता.
हा मग काय विचारायचं जात तर ते लांब राहिलं, चेष्टा करते. अहो ती सारखंच असं 2-2 3-3 दिवसाला दिसतंय तिथं रानात, मग माणसाला शंका येईल ना.
हो काय आली गाबडी आली, ती गाबडी आली, आता तिलाच विचारा काय आहे, काय नाही.
कोणाच्या राहणार ते
काय ग, कुठे गेलतीस?
का काय तू कॉलेजला ते तुझ्या हातात पुस्तक नाही, पेन नाही, वही नाही, काही नाही, बॅग नाही तुझ्याकडं. रोज काय नोट सबमिट करायला जाते का तू? खोटारडे कुठची. ना ना याचे लक्षण नीट दिसत नाहीत बरं का. हिचे ताबडतोब लग्न लावा, नाही तर काय बी व्हायला बसले उद्या.
परत ते तिथंच आले का?
काय झालंय पूजा, का असं का म्हणतोय तो?
कुठं काय झालंय मला?
मग तो असा का म्हणायला लागलाय, ते का बोलायला लागला असा?
तो असा का म्हणतोय? एक मिनिट, एक मिनिट, काय म्हणते ते असं काय कारणाने म्हणते?
मला काय माहिती काय बोललं?
नाही नाही, ते दोघं नवरा बायको, ती एक स्पष्ट बोला ना, तो स्पष्ट बोला ना, नेमकी ती पोरग काय आमच्याच घराभोवती येडे मारते का?
काहीतरी कारण असेल ना. आणि हे सांगत होते एक कोण पोरग भोवताली
कोणतं पोरग?
कोण झिपर आहे म्हणले, ती दाढी बिडी वाढवलेली त्यांनी.
3 दिवस झालं असं फाटके कपडे बिपडे हाय म्हण कसले तरी
हा
अहो मला वाटलं ती आला असेल एक दिवस, पण 3-4 दिवस झाले सारखंच येतंय ते.
घातलेले.
दादा माझ्यासोबत पाहिलं का त्याला तू?
नाही नाही, मी तुझ्यासोबत नाही पाहिलं.
मग कस काय म्हणतोय मग?
नाही, मी त्यांना सांगितलंय, मला नाही माहिती.
आता कोणी फिरत असेल रानामध्ये, आता असं इथलं कुठलं पोरग?
मग सांग ना, माझं काम आहे ना.
पण जाऊ दे, ती चुकी आपलीच आहे, आपल्या वस्ती एकटीच पोरगी लग्न करून टाकणे, त्या पोरगा गेलं तिकडे खड्ड्यात, काय
हा त्याचं काही तिकडे
आणि
डोकं लावायचं
जाळू.
पण विषय कसला आहे का बरं एवढं तुम्ही तापताय माझ्यावर?
काय नाही, तुझं लग्न लावायचं आता बस झालं, नाटकं लय झालं तुझे.
का बरं लग्न लावायचंय माझं? काय संबंध?
हे बघ असे आहे काय
मला माहिती हिनेच काहीतरी सांगितलं असेल.
त्याचं नको नाव घेऊ.
असे कोणते पोरं हिंडते, तरणी ताटी पोरगी आपल्याला रिस्क नको घ्यायला, त्यापेक्षा आपलं स्थळ बघा आणि चांगलं लग्न.
पण आणि हा विषय अचानकच काय निघाला? तू इकडे ये बरं आई. तू सांगितलं असेल ना काहीतरी घरी मी नाही येत तर? हा
अहो ताई मी काहीच बोलले नाही.
मग कस काय यांना कोणता मुलगा काय त्यांना काय माहिती कोण होतं कोण नाही, मला माहिती ना.
अगं तू कशाला एवढं हे करती,
तू थांब का आई, तू बोलू नको बरं. आता एवढे दिवस मी गप्पा होते, म्हटलं जाऊ दे माझी वहिनी आहे, मोठ्या भावाचं कशाला संसार मोडायचं म्हणून मी शांत होते एवढे दिवस. सांगू का तुझं माझं सांगत बसली तर माझं व्हायचं जायचंय अजून, तुझं झालंय ते बघ ना तू.
म्हणजे काय नेमकं काय म्हणायचंय काय तुला, काय सांगायचंय काय?
काय झाले?
विचार की तिलाच
काय केलंय ताई मी?
काय
काय केलं, उलट तोंड करून म्हणते अजून काय केलं म्हणून.
नीट सांगते का नाही पटकन का टाकू?
आता तू म्हणतोय की रानामध्ये आपल्या इथे पोरग हिंडतंय हे ते, मी जाते रानात रोज काम करायला? मी जाते पप्पा रानात रोज? सांगा बरं कोण जातं रानात?
मग काय आता हिच आहे काय काय मग आता, मग आता काय डोकंच चालणार
होय
हिचं
बा, आपलं डोकंच
होय,
म्हणजे हिचंच आहे म्हणून तर येतोय तो रानामध्ये.
अगं काय बोलते तू पूजा?
आता मी घरात असते, कॉलेजला असते, पोरं तिथं हिंडतील ना, रानात कशाला येतील?
चक्करली काय तू? तुला यासाठी लग्न करून आणलं काय? हा
अहो पण
तुम्ही बरं घरातली घरातच तमाशा लावलाय.
काय असं कसं बोलता तुम्ही? असं कसं बोलता म्हणजे रानात मी जाते काम करायला?
ना ना काय
तो पोरगा सारखा रानात चक्कर मारते, तुझ्यासाठीच मारते, मला माहित नाही काय.
खुशी
अगं हे धंदे का तुझे?
वा रे वा, आली माझं सांगायला इथं.
होय का? ए काळे, हा माजले काय जास्त घरात राहून? हे काय नाही तुझी ना,
अहो पण ताई किती खोटं बोलतान.
अजून मी खोटं बोलते का?
बॅग भरायची नाही, इथून चालता व्हायची. चल बस झाले नाटक तुझी, निघ निघ इथून चल.
नाही हाकून ती लगेच हाकून ती घरातून, तो नको अजिबात
हो निघ.
मलाच नाही राहायचं या घरात.
नाही राहायचं म्हणजे
अहो
बघितलं कशी बोलते तुझी बायको आता.
लगेच म्हणले मलाच नाही राहायचे घरात, लगेच गेले तर निघून. मग काहीतरी असणारच आहे.
आणि तुम्हाला पण आखली पाहिजे ना, रोज रानात जर पोरग चक्कर मारतोय तर रानात कोण काम करतं कोण नाही हे बघायला पाहिजे ना. माझा जर असं तर मी कॉलेज पर्यंत मिटवल ना, घरापर्यंत आणीन का? काय पप्पा तुम्ही ना येऊन जाऊन माझ्या लग्नावर आता सांगून ठेवते तुमच्या चौघांना पण.
काय?
तू तर नाही आमच्या घरातलं, तुमच्या तिघांना पण सांगून ठेवते.
अय लग्न करायचे उद्या पाहुणे येणार, उद्या पाहुणे येणार,
मी अजून करणार नाही, माझ्या डोकं नका.
होय
तुला कळत नाही?
हिला घरात ठेव.
तू लग्न
कोपरात नाही ठेवून एखादं सांगितलं नाही म्हणजे उद्या पाहुणे येणार तर नीट झक मारायची, घरी थांबायची, समजलं?
उद्या कॉलेजला गेले ना तंगडत तोडीन.
एवढं तुम्ही माझ्यावर रुबाब दाखवा, सुनाकडे बघायचं ना मग पोरगी दिसते तुम्हाला.
सुनाकडे काय बघायचं? ए इकडे रे, इकडे इकडे ये इकडे.
कशाला तिला जाऊ दे ना ते, जागा बॅग भर.
आता मी चालले ना तर जाऊ द्या ना सुखानी, मला सुखानी जाऊन तरी द्या.
कुठं जाते सुखाने?
आई बापाची इथं
हा
कुठं चालली तू?
जाईन मी, मला पण स्वाभिमान आहे.
चालली असेल त्या झिपऱ्या पोपटाकडं.
हा चालले त्याच्याकडे.
थांबे 2 मिनिट, काही नको बोलू. कोण होती पोरग?
काय नाही, नीट नीट सांग, खरं खरं सांग नीट काय.
कोण आहे ते पोरगं? खरं सांगा, मी जीव घेईन नाही तर जीव घेईन.
मला काहीच माहित नाही. जाऊ द्या, मला तुमच्या भानगडीत पण पडायचं नाही. ह्यांना पोरग बघा, नाही तर हिथंच सडत पडू द्या. मला काय करायचंय?
हा चल निघ, चल.
आणि जा तू, तुला सांगतो उद्या त्याला पाहुणे येणार तर उद्या घरी थांबायचे.
मी पण करतो दुसरं लग्न, मला काय भेटत नाही का?
निघ इथून, चल चल रे.
आणि हे जर कॉलेजला गेले ना याच्यात तंगड तोडेल बरं का मी.
हा, जा तू बघ तिकडं.
तू चल काम कर तुझं.
हे बघ, माझ्या घरी कळलंय बरं का सगळं. फार तमाशा झाला घरामध्ये. तुला माहिती का मी काय केलं?
काय
माझं सगळं आहे ना मी वहिनीवर लोटलं आणि तिलाच घरातून हाकलली मी. हे बाई, तुला सांगते, तुझ्या घरातून काय घ्यायचं ते घे, मी माझ्या घरातून घेते. आपण पळून जाऊ इथून, नाही तर लय तमाशा होईन बरं. माझं लग्न लावून द्यायला निघाले सगळे. उद्या परवा माणसं आहे ना पाहिलं मला.
पहिला वाटलं होतं तेच झाले बरं का. सगळ्यांनी तिच्या विश्वास ठेवला आणि त्या बिचारीला मोकार सजा बघावं लागली. पण आता मी सांगितलं तरी माझ्यावर तरी कोण विश्वास ठेवणार आहे? जाऊ दे.
मी बॅग बिग भरतो. तू एक काम कर, आपल्या रोजच्या ठिकाणी येऊन भेट मला.
हा
ते कपडे बिपडे घे, पैसे पाणी तुझ्या घरातले घे, आणि मी पण माझे पैसे वगैरे घेतो आणि आपण जाऊ पळून मग.
हा, मी सगळं घेते, सगळं घेते. कोणाला पत्ताच लागणार नाही असं जाऊ बाबा. मला लय वैताग आलाय माहिती का, वहिनीला हाकलली घरातून.
चल लवकर जाऊ आपण, ते घेऊ पटकन करून.
हा, फोन कर मला. बाय.
हा फोन लावतो मी, चल बाय बाय.
आईलय काय मग, पोरग परत आलं इकडं. ही पोरग आहे ना परत आले. त्या दिवशी बी आलत 2-3 वेळा. आज तर बॅगच घेऊन ये. मला आधी शेटला फोनच करावा लागणार. हॅलो, कुठे आहे मालक?
हा बोल. आहे इकडं घराकडे, बोल.
घराकडे काय करताय? ती पोरग त्या दिवशी नाही का जे चक्रा मारत होत रानात, हा ती परत आलोय तो का तिथं.
ते चिपर का पोपट
ती आज आहे ना आहे तिथं बांधला उभं आहे तिथं.
कुठे आहे नेमकं, कुठे आहे? बरं बरं थांब, तिथं त्याच्यावर नजर ठेव, मी आलोच एक मिनिटात.
अहो पण ते ना आज चला ना, ती बॅग घेऊन ये, काहीतरी बॅग आहे त्याकडं, काहीतरी मॅटर. लवकर या तुम्ही.
हा बरोबर, आलो एक मिनिटात आलो. तिथं थांब, लक्ष ठेव, नजर ठेव त्यावर.
लक्ष ठेवतो मी. हा चालतंय, ठीक.
अरे किती उशीर केला तू,
किती उशीर?
किती वेळची वाट बघतोय मी, तुला माहिती आहे की इथं.
अरे मला घरातून लपून यावं लागतं, माझा पाय भरायला.
बस सगळं आणलंय ना तो?
सगळं आणलं, जेवढं भेटन तेवढं आणलं. हे बघ.
मी आपण बरंच लय आणलंय. चल लवकर चल तू.
बर.
काय तर कोण बघायच्या आधी गेलेलं चांगलं कधी बी, नाही तर मग काहीतरी गोळ व्हायचा.
हा,
चल लवकर.
अरे इथं आपल्या दिदी आहे.
त्या दिवशी बरोबर आहे का? फोन लावला होता का नाही? बरोबर आहे भाऊ, बरोबर आहे.
काय काय नाटक मोबाईल आणि इकडं चल.
नानाला बोलो.
यार हे कोण आहे ते?
ओ नाना इकडे या, तुमच्या पोरीचे प्रताप. हा
तिथं आपली
काय हे? काय काय हे? अगं, काय हे? हा? हे काम करते, हे काम करते?
भाड्या.
ए यार आमचं प्रेम आहे ना.
हा? पप्पा माणूस
तुझ्या आईचं प्रेम तुझ्या.
नाही नाही, थांब थांब थांब, मारू नको, थांब.
बेल्ट लाकूड घे रे.
हा
हे काम करायला लागली ती. हे विश्वास ठेवला होता म्हणून तुला लग्न नव्हतं करायचं.
सोन्यासारख्या पोरीवर त्याचं लग्न मोडून निघाली, लाज वाटायला पाहिजे थोडीफार तुला काहीतरी.
आणि इकडे बॅग बॅग आणि इकडे.
आणि स्वतः पळून चालली.
अरे ह्याचा
हा काय रे,
सगळे कॅश, सगळं सोनं नाना चाललं होतं तुमचं.
पप्पा मारू नका मला
हा लाज नाही वाटत थोडीफार?
का पैसे
प्लीज.
हा बस खाली, खाली बस, बस खाली.
पैसे
पैसे ह्यात बी सोनं आणि ह्यात बी पैसे.
तुला एवढं लाडाचं मोठं केलं ना, एवढं शिकण्यासाठी केलंय का?
हो का, हो का पैसे पैसे.
हा असं तोंड काय
हा
कुणाला रे तू?
करशील स्वतःच पण आणि आमचं पण.
कुणाला थांब थांब रे, थांब शिबा थांब. कुणाला तू?
तिकडे दे.
इथलाच आहे, इथलाच.
हा परत घेऊन
आमचं प्रेम आहे दोघांचं.
प्रेम प्रेम चुलीत घाल तुझं प्रेम.
प्रेम
हा
तुला सांग काय प्रेम कसं असतं? सांग तुला प्रेम कसं असतं.
हिला नाही ना, ही अक्कल नाही ना हिची, आपलं गोडच.
हिला घरात घे, हिला घरात घे, हिला काप आणि हिला फाशी दे डायरेक्ट.
चला ह्याला ह्याला घ्या, ह्याला मारावं लागेल आपल्याला.
दावच घे एखादा.
हे रामेला बोलवा, कोणतं राम होता त्या दिवशी?
नाही नाही, याला पोलिसांनी ताब्यात द्यायचं.
नाही नाही, राम होता त्याचा पाहुणा त्यांचा.
नाही नाही, याला घरात टाकून ठेवा.
कसला राम आहे फिम्या? कोण आहे आपल्या गावात राम आहे?
हाय त्याला बघू आपण.
कोणचा राम आहे तुझ्या गावात? कोणचा जोडीदार आहे?
कोण
पाहुणा कोणाचा आहे तू? पाहुणा कोणाचा आहे?
हा
कोणाचं?
कोणाचा?
परदेशी का?
त्या दिवशी खरं
परदेशी येशील परत इकडे. चकून एवढे एवढे पैसे आणले ना.
कुत्र्या ते याची बॅग भरा, याची बॅग बघा.
थांब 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 थांब. ए शिब्या, त्याची बॅग चेक कर बरं.
ए नको, माय बॅग नको.
तिने एवढं आणले, तो काय आणले मला दाखव, दाखव.
फाटके आणणार पण काय असणार त्यात?
तो प्रेम आहे ना, दाखव दाखव.
बघ ना याच्यात काय. हा
अहो ह्याच फाटके ती पॅन्टीत असल्या पका शर्ट आणि पॅन्टीची बाई.
हा नुसतं लोक स्वतःची सून हाकून द्यायची पळी आली आम्हाला.
अरे तुला कळत का?
भाड आहे तुला, अक्कल आहे का काही थोबाड?
आणि कसलं प्रेम तुझं?
आणि कसलं रे भाड खाऊ, कोणत्या पोरीला धोंडा आला
बघ बरं ते राजू काय
काय नाही याच्यात काय कुसळ सापडणार आहे झेपऱ्याकडे.
इकडे तू? हा याचे कपडे बिपडे घ्या काढून, ह्या उसात दोघं याचे कपडे काढायला भोंगळा करून पाठवतो.
चोपा बरं याला, चोपा याला.
या उसात याला भोंगळा करा डायरेक्ट, करा भोंगळा डायरेक्ट, करा भोंगळा डायरेक्ट, करा उसात, करा भोंगळा करा त्याला, करा भोंगळा, द्या पाठवून त्याला, करा भोंगळा.
चल घरी, गाडतेच घरी.
ए थांब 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 थांब. अगं
काय थांब थांब, हिला गाडते चांगले नेऊन घरी.
त्याची पिशी चेक केली, त्याच्यात त्याचे फाटके कपडे निघाले आणि तू सगळं घरातलं गबळ घेऊन चालली काय?
हा
सोन्यासारख्या सुनाचं वाटोळ गेलं, तुला अक्कल पाहिजे ना काहीतरी. खरंच तिची चुकी होती का त्याच्यात?
अशा फाटक्या बरं फाटका संसार करायचा तर काय तुला? हा नाही
होती का चुकी त्याची? मग का तू म्हणली ती फालतू आहे म्हणून?
अगं लाज वाटते तुला बहीण म्हणायची.
म्हणजे स्वतःच्या चुका तिच्या माथी मांडल्यास होय तू?
हो
हा
तिची तिची तिला घेऊन ये, तिला घेऊन ये आता आद्या जाऊन.
इनी माफी मागायची पाय पडते.
आणि हिचं मुंडकं आहे ना तिच्या पाया वादव उद्या बिद्या तर हिची जागा येईन.
हा
उद्या नाही, लगेच जायचंय मला, लगेच आणायचंय तिला.
हा लगेच जाणार तू.
जा.
दादा
आणि
उद्या काय मुहूर्त काय?
मी
तो उद्याची उद्या लग्न, उद्या दिवसभरात तो लग्न संध्याकाळपर्यंत विषय संपला. अरे काय फालतू जण भंगार पोरांच्या नादी लागली, त्याला नीटनेटके कपडे घालायला नाही. अरे त्याची अंडरपॅन्ट सगळं पिशीत फाटकी निघाली, ते तुला काय खायला देणार आहे? हा
चुकलं पप्पा माझं, मी खरंच वहिनीची माफी मागते. दादा मी येते तुझ्यासोबत, चल तिला घेऊन येऊ आपण.
जा लवकर,
भिकायला लागली असती जवळ पैसे तोवर ठेवले असं तुला, आणि पैसे संपले दिले असते हाकून.
दिलासा हाकलून.
नाही घरी हिला बांधून ठेव. आता तू चप्पल टाकेन तुला सांगितलं मी ह्या पडवानाची.
जा जा, चला.